मी धक्का पुरुष झालोय, कोण किती धक्के देतंय ते पाहूयात, उद्धव ठाकरेंचं विधान चर्चेत. कोकणातील उद्धव ठाकरे यांचे जवळचे शिलेदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यानंतर राज्यातील अनेक अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारीही उद्धव ठाकरेंना सोडून गेलेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसत असताना दिसत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील अनेक नेते सातत्याने पक्षाला राम राम ठोकून जात असल्याने उद्धव ठाकरेंना धक्क्यांवर धक्के बसत आहेत. अशातच आता उद्धव ठाकरेंनी एक विधान केलंय. ते म्हणाले, अशा धक्क्यांमुळे मी आता धक्का पुरुष झालोय. कलिना मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज मातोश्रीवर जमले होते, त्यावेळी ते बोलत होते. काय म्हणाले उद्धव ठाकरे? माझी जपानसारखी परिस्थिती झाली आहे. जपानमध्ये असं म्हणतात की एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की त्यांना आश्चर्य वाटतं. उद्धव ठाकरेंना एवढे धक्क्यावर धक्के बसले आहेत की मी आता धक्का पुरुष झालोय. कोण किती धक्के देतंय ते पाहूयात. आपण असा धक्का देऊयात, पुन्हा हे दिसता कामा नये, असं उद्धव ठाकरे म्हणाले. ते पुढे बोलताना म्हणाले, एखादा निर्णय घेतल्यावर नाराजी असतेच, पण सैनिक म्हटल्यावर शिस्त आली पाहिजे. लढाई एकट्या दुकट्याची नाही आहे, ही लढाई आपली आहे. सगळ्यांनी छावा सिनेमा आवर्जून बघा. जे जे लोक बाहेर येतात ते डोळे पुसत बाहेर येत आहेत. डोळे उघडून सर्वांनी हा पिक्चर बघा, असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले, संघटनात्मक बांधणी करण्याचे आत्ताचे दिवस आहेत. सुप्रीम कोर्टातील निकाली लागण्याची शक्यता आहे. दोनशे सत्याहत्तर किंवा दोनशे छत्तीसचा निकाल लागेल. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. मग सर्वांना दिलेले ती कामं सर्वांनी करा, शाखेनुसार काम करा. विधानसभेत जो अनुभव आला तो अनुभव लक्षात घेता जी चूक झाली आहे ती आता चूक होणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.